सर्वप्रथम मी शिवाजी महाराजांना मी वंदन करते व तुमच्याशी बोलण्याला सुरुवात करते. मी कुमारी Arnavi Avinash Ganjiwale, first standard, Vikram Sarabhai. माझा पोशाख पाहून तुम्ही मला ओळखले असेलच. होय, मी सावीत्रीबाई फुले बोलते. मी तुमच्यासाठी शेण आणि दगड झेलले, मुलीला शिक्षण दिले, शाळा काढल्या. ह्या सनराईज इंग्लिश स्कूल व दंडारे शाळेत ज्या मुली दिसत आहेत त्या माझ्यामुळे. बाहेरची परिस्थिती पाहिली तर वाईट वाटते. आता शिक्षण खूप झालं, पण तुम्ही तुमचे कर्तव्य विसरले. जेव्हा आमच्या शाळेत लहान मुली मुलांना त्यांचे आई बाबा सोडायला येते, तेव्हा आमचे राष्ट्रगीत सुरू होते, तेव्हा सगळे जण स्ट्रेट उभे राहतात. मग आहे तुमची राष्ट्रभक्ती. जेव्हा रेल्वे स्टेशनवर रेल्वे यायची असते तेव्हा तुम्ही त्या फाटकातून निघून जाता, उभे नाही राहत. मग कुठे गेली तुमची राष्ट्रभक्ती? मला डीजेवर नाचणारा कावळा नको, शिवचरित्र वाचणारा मावळा पाहिजे. मी मुलांना खास करून सांगेन की बाईकवर स्टंटबाजी नका करू. एक चांगला मुलगा व्हायला पंचवीस वर्ष लागते, पण तुम्ही एक स्टंट मारून पंचवीस सेकंदात आपला जीव गमावता. काय वाटत असेल तुमच्या आई बाबाला? जर चांगला स्टंट मारायचा असेल तर नीरज चोपडासारखा भाला फेका, अभिनव बिंद्रासारखा गोल्ड मेडल आणा, तरच तुमच्यासाठी लोक कौतुकाच्या टाळ्या वाजवतील. तुमच्या शिक्षणाचा उपयोग चांगल्या पद्धतीने करा. मी तुम्हाला एक गोष्ट सांगते. एका कुंभाराकडे एक मातीचा गोळा होता. त्याने त्या मातीच्या गोळ्यात गोळ्याचा एक माठ तयार केला. त्या माठ तो माठ रोज लोकांना थंड पाणी पाजायचा. त्याला लोक आशीर्वाद देत होते. आणि एका आईची चिलाम तयार केली, ते रोज लोकांना व्यसनं लावायची. त्याला कोणीच चांगलं नव्हतं म्हणत. म्हणून म्हणते, तुमच्या शिक्षणाचा उपयोग चांगल्या पद्धतीने करा. दारू आणि तंबाखू आपल्या शरीराला हानिकारक आहे, पण आज तो विकणारा करोडपती झाला. व शेतात अन्न पिकवणारा माझा शेतकरी मात्र भिकारी झाला. म्हणून म्हणते, उठ तरुणा जागा हो, संघर्षाचा धागा हो, उठ तरुणा जागा हो, संघर्षाचा धागा हो. एवढेच बोलते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.